नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजची सगळ्यात महत्वाची आणि अर्थात आंतरराष्ट्रीय रा-, राजकारणामधल्या घडामोडी म्हणून ज्याची नोंद घ्यायला पाहिजे अशी घटना म्हणजे भारत रशियाकडून जी तेल खरेदी करत होता ती पूर्णपणे थांबवलेली आहे अशा पद्धतीचे रिपोर्ट्स हे पाश्चिमात्य माध्यमांमधून आले. गमतीचा भाग असा की त्यांना ही सगळी माहिती कुठून मिळाली हा एक नवलाचा भाग आहे. पण त्या अहवालावरती म्हणजे त्या रिपोर्ट्सवर आधारित डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांची प्रतिक्रिया विचारली गेली. त्याच्यावर त्यांनी म्हणाले की मी असं ऐकलंय की त्यांनी तेल खरेदी थांबवलेली आहे आणि तसं असेल तर ती अत्यंत स्वागतार्ह घटना आहे, आता बघू पुढे काय घडतंय ते, असं म्हणून ते निघून गेले. तर ह्याच्यावरती एकच गदारोळ उठला. अर्थातच बातमी देणारा होता तो रॉयटर्स. रॉयटर्स ही संघटना जी आहे ती भारताच्या जीवावर उठलेली आहे. ती कायम अशा पद्धतीने बातम्या देते की मोदी सरकारचं नाक खेचलं जावं. तेव्हा ही जी रशियाकडून तेल खरेदी थांबवली ह्या अशा मथळे एकदा दिले की एक मोठा प्रवाद उठवायचा हा त्यांचा आता प्रघात झालेला आहे. तर ह्याच्यासाठी त्यांनी आपलं स्पष्टीकरण जे आहे ते काही दिले, लक्षात घ्या. एकंदरीतच भारतामध्ये ज्या कंपन्या आहेत ज्या रोजच्या रोज तेल आयात करतात, त्याची प्रक्रिया करतात आणि मग ते एकतर देशांतर्गत विकलं जातं किंवा निर्यात केलं जातं. त्याच्यामध्ये मग रिलायन्स असेल, ती नयारा कंपनी जिच्यावर आता आर्थिक निर्बंध लागू झालेले आहेत. तर ह्या सगळ्या ज्या कंपन्या ह्या सगळे व्यवहार करतात. पण तेल खरेदी विक्री मधला एक भाग असा असतो की ज्याला म्हणतात ना फॉरवर्ड लुकिंग, अशा पद्धतीचे खरेदी करार केलेले असतात. ते एक एक दोन दोन तीन तीन वर्षासाठीचे सुद्धा बंधनकारक असलेले करार असतात. त्याच्यामध्ये दर फिक्स केलेला असतो. आता कधीतरी काय होतं की जेव्हा तेलाच्या किमती खालीवर जेव्हा होत असतात, अचानक जर का किंमत खाली गेली तर मग ह्या कंपन्या ज्या आहेत त्यांना थोडंफार त्यांना त्यांच्या कराराप्रमाणे तर घ्यावं लागतं. पण सध्याची जो प्राइस ट्रेंड म्हणू आपण तो आहे त्याचा पण त्यांना फायदा तर घ्यायचा असतो. मग ते काय करतात की आपली सगळी जी गरज आहे त्या गरजेपैकी समजा त्यांना शंभर बॅरल रोज लागतात तर साधारण सत्तर ते ऐंशी बॅरलच्या ऑर्डर ज्या असतात त्या दीर्घ मुदतीसाठी ठेवलेल्या असतात. उरलेले वीस ते तीस टक्के जी बॅरल्स खरेदी आहे ती त्याला स्पॉट परचेस म्हणतात. स्पॉट परचेस म्हणजे आत्ताच्या आत्ता, आजचा जो दर उपलब्ध असेल त्यानुसार तुम्हाला मिळतात. तर त्यावेळेला जर का मार्केट खालीवर जे असं होत असेल तशा पद्धतीने त्यांचा थोडासा फायदा तोटा सगळा होत असते. तर त्यांचा एक एक्सपर्टीज आलेला आहे त्याच्यामध्ये आणि ते ठरवतात. प्रत्येक कंपनीचं गुणोत्तर वेगळं असू शकेल, कोणी ऐंशी नव्वद टक्के दीर्घ मुदतीचे करार करत असेल, कोण सत्तर टक्के करत असेल. त्याला जे स्पॉट पर्चेसिंग आहे असं म्हणतात की रिलायन्सनी गेल्या आठवड्यामध्ये स्पॉट पर्चेसिंग केलेलं नाही. आणि हे ह्यांना कसं कळलं तर त्यांच्याकडे तो सगळा एच एस एन डेटा असतो ना, म्हणजे स्विफ्ट सिस्टीम जी आपण म्हणतो की खरेदीदारांनी आयात करायचं ठरवलं माल की जे इन्व्हॉइस तयार होतं, म्हणजे जो विक्रेता असतो तो ते इन्व्हॉइस त्यांना प्रेझेंट झालं की मग ते त्याचं पेमेंट होत असतं. ते पेमेंट सुद्धा बँकेकडून होतं. त्याचा जो ऍडव्हाइस असतो तो स्विफ्ट या बँकेच्या प्रणालीतून जातो आणि मग त्यानुसार ह्यांच्या खात्यामधून त्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केले जातात. तेव्हा ह्या ज्या ट्रान्सफर्स होतात त्याच्यातून त्यांना कळतं की साधारणपणे या आठवड्यामध्ये किती बॅरलचा व्यवहार झालेला आहे, किती रेटला झालेला आहे. त्या पलीकडे जाऊन सुद्धा वेगवेगळ्या बंदरांमध्ये माल येत असतो आणि तिथून पुढे जात असतो. त्या अमुक बंदरामध्ये किती माल आला आणि इथून आजच्या वेळी डिस्पॅच किती झाला, भारतात किती झाला, ह्याची गणित केली. कारण हा सगळा ज्याला आपण म्हणतो ओपन सोर्स डेटा आहे, कोणालाही तुम्ही सहज बघू शकता इंटरनेटवरती काय चाललंय ते. तेव्हा असा डेटा कुठून तरी उचलायचा आणि मग म्हणायचं की भारताने स्पॉट परचेस समजा थांबवले असतील रिलायन्सनी, आता त्याच्या घेऊन त्याचा एक गदारोळ करायचा आणि मग असं चित्र दाखवायचं की मोदींनी नमतं घेतलेलं आहे, ट्रम्पनी नरेंद्र सरेंडर असा जो फोन केला तो केवळ ऑपरेशन सिंदूरसाठी नाही तर उठसूट मोदींना ते धमक्या देत आहेत असा गैरसमज आहे ह्या लोकांचा. असाच गैरसमज झाला की बघा तुम्ही जर का ती खरेदी थांबवली नाही तर आम्ही तुमच्यावरती टेरिफ लावणार आहोत आणि तो किती काय पंचवीस टक्के वगैरे त्याची तारीख एक ऑगस्ट ठरली होती. मी म्हटलं होतं त्या दिवशी त्या डेडलाईनचा काही अर्थ नाही, ती आता म्हणे सात ऑगस्ट झाली तारीख. तर ती कशाच्या बेसिसवरती, तर म्हणे ही बातमी आली तेल खरेदी थांबवलेली आहे त्याच्यामुळे मग आता now we are very happy आणि आम्ही आता डील परत करू शकतो वगैरे. म्हणजे काय, तर आधी स्वतःच खोटी बातमी छापायची, मग त्याच्या आधाराने आमचं समाधान झालं म्हणायचं आणि मग टेरिफ जे आहेत ते सध्या लागू नाहीत म्हणायचं. हा सगळा जो नाटकी सगळा व्यवहार कशासाठी चाललेला आहे, ते म्हणतात अगं अगं म्हशी मला कुठे नेशील ना, तशी ही अवस्था या लोकांची आहे.
ही बातमी जर का आहे ही पाश्चात्यांनी स्वतःच फ्लोट केली असेल आणि स्वतःच म्हणजे ज्याला म्हणतात ना अब्रू झाकण्यासाठी म्हणून ह्या बातमीचा वापर करायचा, कारण दोन पावलं मागे तर जायची आहेत, पण ती मागे जायची म्हणजे मोदी हटले नाहीत, मोदी बदले नाहीत हे कबूल करण्यापेक्षा मोदींनी खरेदी थांबवली म्हणायचं आणि आपणच मागे जायचं. ते म्हणतात ना विंगेत कोण आहे रे तिकडे असं म्हणायचं, आपणच विंगेत जायचं आणि आपणच बाहेर यायचं, अशी परिस्थिती अमेरिकेची झालेली दिसते एकंदरीत. ही गोष्ट खरी आहे म्हणजे की भारताने, भारताचं आपलं जे विदेश मंत्रालय आहे त्यांनी स्पष्ट केलं की भारत भारत सरकारने अशा पद्धतीचे कुठचेही आदेश दिलेले नाहीयेत, ना सरकारी आस्थापनांना दिले ना खाजगी कंपन्यांना दिलेले आहेत. भारतामधल्या खाजगी कंपन्या ज्या आहेत त्या जर का एखाद्या ठिकाणी कमी दराने तेल मिळत असेल आणि त्यांना जर का जास्त चांगला भाव मिळत असेल तर त्यानुसार ते त्यांचे निर्णय घेतात आणि त्यानुसार जर का ह्या बाबतीत काही जर का शिफ्टिंग झालं असेल तर ती शक्यता आहे खरेदी कमी जास्त झालेली असू शकते, अशी त्यांनी एक प्रतिक्रिया दिली. त्यातून आपल्याला समजतं की भारत सरकारने काही ह्याच्यामधून गोष्ट केलेली नाही. मला ती पण एक शंका होती की आपल्याच लोकांनी बातमी तर सोडली नाही ना, आणि मग बघा ट्रम्पची रिॲक्शन, कारण लक्षात घ्या तुम्ही, त्यांनी ताबडतोबीने रिॲक्शन दिली की जर का रशियन ऑइल खरेदी थांबवली असेल तर मग आता म्हणजे करार करायला हरकत नाही अशा आशयाचं ते जे बोलले तिथे ट्रम्प कदाचित आपण जर का ही बातमी भारतीय सूत्रांकडून दिली गेली असेल आणि ती रॉयटरकडून छापून आणली असेल तर लक्षात घ्या की ट्रम्प ह्यांच्या तोंडातून वधवून घेतलं मोदींनी की बघा आम्ही जी निगोशिएशन्स केलेली आहेत, वाटाघाटी केलेल्या आहेत त्या टेरिफसाठी केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ह्यांना कुठेही खोट दाखवता येत नाहीये, यांना खोट दाखवता येत नाही, पण त्यांना काहीतरी करून खोड्या काढायच्या आहेत आणि म्हणून ते आमच्या रशियन तेल खरेदीकडे बोटं दाखवत आहेत. किंबहुना हे जे टेरिफ वॉर आहे ते राजकीय हेतूंनी साध्य साध्य झालेलं आहे आणि छेडलं गेलेलं आहे आणि ते हेतू साध्य झाले तर ह्या टेरिफ बद्दल अमेरिकेची कुठचीही हुकचू तक्रार असणार नाहीये. अशा रीतीने ट्रम्प हे एक प्रकारे मी म्हणेन तोंडघशी पडलेले आहेत. ही बातमी भारतीय सूत्रांकडून दिलेली असो किंवा त्यांनी स्वतःची अब्रू राखण्यासाठी जर का केली असेल तर तसं पण असेल, पण बातमीमध्ये तथ्य नाही आणि मोदी कुठेही झुकलेले नाहीयेत.
झुकलेच तरी मलाही काही वाट वाईट वाटणार नाही. देशाच्या हितासाठी त्यांना जर का दोन पावलं मागे घ्यावीशी वाटली तर त्यांनी जरूर घ्यावी. गेल्या वेळी नाही का शेती आंदोलन झालं आणि त्याच्यानंतर कृषीविषयक कायदे सरकारने मागे घेतले, त्याच्यामध्ये नामुष्की नसते. देशाचं नुकसान जर का होणार असेल, व्यापक अर्थाने नुकसान होणार असेल तर ते टाळणं सरकारचं कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य करण्यामध्ये मोदी मागे पुढे बघणार नाहीत, कसूर ठेवणार नाहीत. तेव्हा बातमी खरी असो किंवा खोटी असो, पण एकंदरीतच ट्रम्प उघडे पडले, तोंडघशी पडले, ही त्याच्यामधली अधोरेखित करायची बाब. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.